नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सुस्वागतम. मी प्राध्यापक गोसावी अनिल, सगर विद्या प्रतिष्ठानचे महात्मा फुले कनिष्ठ महाविद्यालय सिन्नर. आपण इयत्ता 12वी भूगोल विषयाचे अध्यापन करत असताना नवीन अभ्यासक्रम रचनेनुसार प्रकरण क्रमांक 3 मानवी वस्ती व भूमी उपयोजन हे प्रकरण अभ्यासत आहोत आणि यामध्ये आपण मानवी वस्त्यांची निर्मिती कशा पद्धतीने होते, त्याचबरोबर मानवी वस्त्यांचे प्रकार हे अभ्यासलेले आहेत आणि या प्रकरणातील दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे भूमी उपयोजन या घटकाला सुरुवात केलेली आहे. तर आज आपण भूमी उपयोजन या दुसऱ्या महत्त्वाच्या घटकाचा सविस्तर अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहोत. भूमी अभिलेख कार्यालयामार्फत भूमी उपयोजनाचे ग्रामीण भूमी उपयोजन आणि नागरी भूमी उपयोजन अशा प्रकारे वर्गीकरण केले गेले आहे. त्यापैकी सर्वप्रथम आपण ग्रामीण भूमी उपयोजन हा घटक अभ्यासणार आहोत. ग्रामीण भागातील जी जमीन आहे हिचा वापर कशा पद्धतीने केला जातो, तर तिच्या वापरानुसार ग्रामीण भूमी उपयोजनाचे काही प्रकार पडले आहेत. त्यापैकी पहिला प्रकार आहे म्हणजे तो म्हणजे वनक्षेत्र. वनक्षेत्र म्हणजे काय, तर वनांखालील क्षेत्र. या चित्रामध्ये जर बघितलं तर ती चित्रामध्ये जी जमीन आहे ही पूर्णपणे हिरवीगार झाडांनी झाकली गेलेली आहे. हिरवीगार झाडे या जमिनीवर आपल्याला दिसून येत आहे. यावरून आपण असं म्हणू शकतो की कायमस्वरूपी वनांखालील जमीन ही वनक्षेत्र म्हणून ओळखली जात असते आणि या वनक्षेत्रातूनच शासनाला सार्वजनिक मिळकत देखील मिळत असते. तर या वनांचा जर विचार केला तर या वनांपैकी काही वनं ही नैसर्गिक स्वरूपाची असतात, तर काही वनं ही राखीव असतात, तर काही वनं ही संरक्षित वनं म्हणून घोषित केली गेलेली असतात. तर ही सर्व जी वनं आहे या वनांनी ग्रामीण भागातील भूमी किंवा जमीन व्यापलेली आहे, म्हणून यांना वनक्षेत्र म्हणून ओळखले जात असते. यानंतरचा दुसरा प्रकार आहे बिगर शेती भूमी उपयोजन. याबद्दल जर माहिती बघायची झालं तर आपण ग्रामीण भाग आणि नागरी भाग याचा जर विचार केला तर या दोनही ठिकाणी घरबांधणीसाठी मोठ्या प्रमाणात जमिनीचा वापर केला जातो. घरांसाठी मोठ्या प्रमाणात जमीन व्यापली गेलेली दिसून येते. त्याचबरोबर पायाभूत सुविधांमध्ये रस्ते असतील, या रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जमिनीचा वापर होत असतो, जमीन व्यापली जात असते. ग्रामीण भागामध्ये पाण्यासाठी जे कॅनॉल असतील, त्याचबरोबर पाट असतील, यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जमीन व्यापली जात असते. त्याचबरोबर लहान मोठे जे उद्योगधंदे आहे या उद्योगधंद्यांसाठी जरी देखील जमिनीचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसून येतो. रस्त्याच्या कडेला आपल्याला जी छोटी मोठी दुकाने दिसतात या दुकानांसाठी देखील जमिनीचा वापर होत असतो. या सर्व चित्रांचा जर विचार केला तर या सर्व चित्रांमध्ये आपलं असं निदर्शनास येतं, या ठिकाणी जी जमीन वापरली गेली आहे ही शेती व्यतिरिक्त वापरली गेली आहे, त्यामुळे याला बिगर शेती भूमी उपयोजन असे म्हटले जाते. आणि यावरूनच आपण असं म्हणू शकतो की द्वितीयक आणि तृतीयक व्यवसायांमध्ये ज्या प्रमाणात वाढ होत जाते त्याच प्रमाणात बिगर शेती भूमी उपयोजनात वाढ होताना आपल्याला दिसून येते. यानंतरचा तिसरा प्रकार आहे ओसाड जमीन किंवा नापीक जमीन, यालाच अनुत्पादक भूमी असे देखील म्हणत असतात. या जमिनीचे एक वैशिष्ट्य असते की कोणी कितीही प्रयत्न केला, कोणत्याही आधुनिक तंत्रज्ञानाचा जरी वापर केला तरी देखील ही भूमी कृषीखाली आणता येत नाही, शेतीयोग्य बनवता येत नाही. तर यामध्ये कोणत्या जमिनीचा समावेश होतो? तर जी उंच सकल जमीन असते या उंच सकल जमिनीचा यामध्ये समावेश होतो. त्याचबरोबर ओसाड वाळवंट आहे, या ओसाड वाळवंटाचा देखील या नापीक किंवा अनुत्पादक भूमीमध्ये समावेश होताना दिसून येतो. त्याचबरोबर जी नदीच्या घळाया असतात, नद्यांच्या ज्या दऱ्यांचा प्रदेश असतो यांचा समावेश या जमिनीमध्ये होताना दिसून येतो. या ठिकाणी कितीही प्रयत्न केला, कितीही आधुनिक तंत्रज्ञानाचा जरी वापर केला तरी या ठिकाणची भूमी ही कृषीयोग्य किंवा शेतीयोग्य बनवता येत नसताना आपल्याला दिसून येते. चौथा प्रकार आहे कायमस्वरूपी गायरान व चराऊ जमीन. ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये लोक खूप मोठ्या प्रमाणात पशुपालन हा व्यवसाय करत असतात आणि याचा विचार करूनच जे स्थानिक प्रशासन आहे हे स्थानिक प्रशासन त्यांच्यामार्फत जे गवताळ प्रदेश आहे, गवताळ जमीन आहे यांचा गायरान म्हणून घोषित करत असतात किंवा राखीव ठेवत असतात आणि त्या ठिकाणी ते स्थानिक लोक आपले जनावरं घेऊन जाऊन त्या चारत असतात. यावरून आपण असं म्हणू शकतो की ही जी जमीन आहे ही प्रामुख्याने स्थानिक ग्रामपंचायतीच्या किंवा शासनाच्या मालकीची असते आणि फारच थोडी जमीन ही खाजगी मालकीची असू शकते आणि ही जमीन ग्रामपंचायतीच्या सार्वजनिक मिळकतीचे एक महत्त्वाचे माध्यम असलेले देखील आपल्याला दिसून येते. या ठिकाणी जे स्थानिक लोक आहे हे स्थानिक लोक आपली जनावरे घेऊन जातात आणि त्यांना चारत असतात, हे गायरान म्हणून घोषित केलेले दिसून येते.
पाचवा प्रकार आहे किरकोळ वृक्ष, पिके व वनराई जमीन. यालाच निव्वळ लागवडीखाली नसलेली जमीन असे देखील म्हटले जाते. या जमिनीचा जर विचार केला तर ही जमीन प्रत्यक्ष लागवडीयोग्य शेतजमीन नसते, परंतु या जमिनीमध्ये फळबागा असतील, फळझाडं असतील यांसारख्या पिकांचा आपण उत्पादन घेऊ शकतो. म्हणून फळबागा व फळझाडांखालील क्षेत्राचा समावेश यामध्ये होताना आपल्याला दिसून येतो, या क्षेत्रामध्ये होताना दिसून येतो. या जमिनीच्या मालकीचा जर विचार केला तर बहुतेक जमीन ही खाजगी मालकीची असलेली दिसून येते. यानंतरचा सहावा प्रकार आहे तो म्हणजे पिकाऊ अनुत्पादक जमीन. याबद्दल सांगायचं झालं तर 5 वर्षापेक्षा अधिक काळ लागवडीखाली नसलेली परंतु लागवडयोग्य जमीन ही पिकाऊ अनुत्पादक जमीन म्हणून ओळखली जात असते. 5 वर्षापेक्षा अधिक काळ लागवडीखाली नसलेली जमीन याला आपण ग्रामीण भाषेत काय म्हणत असतो? पडीत जमीन किंवा पड जमीन म्हणून आपण ग्रामीण भाषेत हे शब्द वापरून त्या जमिनीला ओळखत असतो. परंतु या जमिनीला कोणत्याही वेळी या जमिनीत सुधारणा करून ही जमीन आपण लागवडीखाली आणू शकतो. त्यामध्ये भर घालणे असतील किंवा तिची गुणवत्ता वाढवून ही जमीन आपण लागवडीयोग्य करू शकतो आणि त्या जमिनीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेऊ शकतो. म्हणून या जमिनीला पिकाऊ अनुत्पादक जमीन म्हणून ओळखली जात असते. सातवा प्रकार आहे चालू पडजमीन. जाणीवपूर्वक 1 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी काळ लागवडीखाली नसलेली जमीन या जमिनीचा या वर्गामध्ये समावेश होताना आपल्याला निदर्शनात येते. वर्षानुवर्ष एकाच जमिनीत अनेक पिके घेतली जातात आणि परिणामी काय होतं की त्या जमिनीचा जो कसदारपणा आहे, उत्पादन क्षमता आहे ही कमी होताना दिसते. त्या जमिनीत होणारे उत्पन्न हे घटताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे बहुतेक लोक हे जाणीवपूर्वक 1 वर्षाच्या कालावधीसाठी किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठी ती जमीन पडीक ठेवत असतात आणि परिणामी जमीन पडीक ठेवल्यामुळे त्या जमिनीची जी उत्पादन क्षमता आहे ही वाढते आणि या पड ठेवलेल्या काळात जमीन नैसर्गिकरित्या पुन्हा कसदार बनते किंवा तिला सुपीकता प्राप्त होते आणि तिची उत्पादन क्षमता वाढून त्यामध्ये जे उत्पन्न आहे यात वाढ होताना आपल्याला दिसून येते. आठवा प्रकार आहे चालू पडशिवाची पडजमीन. या जमिनीचा जर विचार केला तर ही जमीन देखील लागवडीयोग्य जमीन असलेली आपल्याला दिसून येते, परंतु 1 वर्षापेक्षा अधिक परंतु 5 वर्षापेक्षा कमी काळ लागवडीखाली नसलेली जमीन ही चालू पडशिवाची पडजमीन म्हणून ओळखली जात असते. आणि यामध्ये जर ही जमीन 5 वर्षापेक्षा जास्त काळ पडीक राहिली तर ती लागवडयोग्य अनुत्पादक जमीन म्हणून ओळखली जात असते. लागवडयोग्य अनुत्पादक जमीन या वर्गात ती मोडलेली आपल्याला दिसून येते. ग्रामीण भूमी उपयोजनातला शेवटचा आणि नववा प्रकार आहे निव्वळ लागवडीखालील क्षेत्र. यामध्ये प्रत्यक्ष लागवड केलेले व ज्यातून उत्पादन घेतलेले आहे या क्षेत्राचा समावेश यात होताना दिसून येतो. ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये विविध पिकांची प्रत्यक्ष लागवड करून शेतकरी वर्ग त्यापासून उत्पादन घेताना दिसून येतो. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये विविध भागांमध्ये विविध पिके घेताना आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये ऊस असेल, <clears throat> द्राक्ष असेल, हापूस आंबा असेल, कापूस असेल, हळद असेल असे विविध पिकांची प्रत्यक्ष लागवड करून शेतकरी उत्पादन घेत असतात आणि या पिकांनी जे क्षेत्र व्यापलेले आहे त्या क्षेत्राला निव्वळ लागवडीखालील क्षेत्र म्हणून ओळखले जात असते. भूमी उपयोजनाचे ग्रामीण भूमी उपयोजन याचबरोबर नागरी भूमी उपयोजन असे देखील वर्गीकरण केले जाते. या नागरी भूमी उपयोजनाचे काही प्रकार पडले जातात. त्यापैकी पहिला प्रकार आहे तो म्हणजे निवासी क्षेत्र. माणसाने स्वतःच्या निवासासाठी बांधकाम केलेले क्षेत्र याला निवासी क्षेत्र असे म्हटले जात असते. नागरी भागाचा जर विचार केला किंवा शहरी भागाचा जर विचार केला तर या भागातील सर्वात जास्त जास्त क्षेत्र हे माणसाच्या निवासासाठी बांधकाम क्षेत्र यांनी व्यापलेले आपल्याला दिसून येते. कारण की शहरी भागामध्ये किंवा नागरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्यांचा विस्तार झालेला असतो. इमारतींचे जाळे हे खूप विस्तारलेले असते. त्यामुळे यांच्या खाली जी जमीन आहे ही खूप मोठ्या प्रमाणात व्यापलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे नागरी भागातील जे भूमी उपयोजन आहे किंवा नागरी भागातील जी जमीन आहे ही मोठ्या प्रमाणात निवासी क्षेत्रांनी व्यापलेली दिसून येते. दुसरा प्रकार आहे औद्योगिक क्षेत्र. यालाच आपण महाराष्ट्रामध्ये MIDC म्हणून ओळखत असतो. शहरी भागात निवासासाठी केलेल्या बांधकाम क्षेत्राखालोखालच औद्योगिक क्षेत्राने जास्त जागा व्यापलेली आपल्याला दिसून येते. या ठिकाणी विविध वस्तू निर्मितीचे कार्य चालताना आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर वस्तू निर्मितीचे कार्य चालत असतानाच लोकांना उपजीविकेसाठी नागरी व्यवसायाची संधी देखील यामुळे मोठ्या प्रमाणात मिळताना आपल्याला दिसून येते. आणि यासाठी ज्या इमारती उभ्या केल्या जातात या इमारतींखाली मोठ्या प्रमाणात जागा जमीन व्यापलेली दिसून येते आणि या जमिनीलाच औद्योगिक क्षेत्र किंवा औद्योगिक जमीन म्हणून ओळखले जात असते.
तिसरा प्रकार आहे संस्थात्मक क्षेत्र. कधीकधी काय होतं की विविध कारणांसाठी सरकारी किंवा खाजगी संस्थांद्वारे जमिनीचा वापर केला जात असतो. जमीन व्यापली गेलेली आपल्याला दिसून येत असते. त्यामध्ये विविध शैक्षणिक संस्था असतील, त्यामध्ये शाळा, महाविद्यालय यांचा समावेश होतो. यांच्यामार्फत जमिनीचा वापर केला जातो. त्याचबरोबर जे विद्यापीठ आहे, विद्यापीठे देखील जमिनीचा वापर करताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर विविध सरकारी आणि खाजगी आस्थापनेची जी कार्यालय आहे, या कार्यालयांमार्फत देखील जमीन वापरली गेलेली आपल्याला दिसून येते. ज्या लष्करी छावण्या आहेत, या लष्करी छावण्या देखील काही जमीन व्यापताना आपल्याला दिसून येतात. अशी जी विविध कारणांसाठी जेव्हा प्रामुख्याने सरकारी किंवा खाजगी संस्थांद्वारे जमीन वापरली जाते, तेव्हा अशा जमिनीस संस्थात्मक क्षेत्रातील भूमी उपयोजन म्हणून ओळखले जात असते. यानंतरचा चौथा प्रकार आहे मनोरंजनाखालील क्षेत्र. यामध्ये लोकांच्या मनोरंजनासाठी वापरली जाणारी भूमी हिचा समावेश मनोरंजनाखालील क्षेत्र यात होताना आपल्याला दिसून येतो. या क्षेत्रामध्ये, या जमिनीमध्ये मनोरंजनाची किंवा करमणुकीची साधने उपलब्ध असतात. त्यामध्ये मानवनिर्मितीची उद्याने आहेत, ही उद्याने, त्याचबरोबर खेळाची मैदाने, सिनेमागृह, नाट्यगृह, वस्तू संग्रहालये, त्याचबरोबर वॉटर पार्क किंवा आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त पर्यटन स्थळे अशा विविध कारणांसाठी ही जमीन वापरली जाते. म्हणून हिचा समावेश मनोरंजनाखालील क्षेत्र किंवा मनोरंजनाखालील जमीन यामध्ये होताना दिसून येतो. ग्रामीण भूमी उपयोजनातला शेवटचा आणि नववा प्रकार आहे निव्वळ लागवडीखालील क्षेत्र. यामध्ये प्रत्यक्ष लागवड केलेले व ज्यातून उत्पादन घेतलेले आहे या क्षेत्राचा समावेश यात होताना दिसून येतो. ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये विविध पिकांची प्रत्यक्ष लागवड करून शेतकरी वर्ग त्यापासून उत्पादन घेताना दिसून येतो. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये विविध भागांमध्ये विविध पिके घेताना आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये ऊस असेल, <clears throat> द्राक्ष असेल, हापूस आंबा असेल, कापूस असेल, हळद असेल, असे विविध पिकांची प्रत्यक्ष लागवड करून शेतकरी उत्पादन घेत असतात आणि या पिकांनी जे क्षेत्र व्यापलेले आहे त्या क्षेत्राला निव्वळ लागवडीखालील क्षेत्र म्हणून ओळखले जात असते.
सहावा प्रकार आहे व्यापारी क्षेत्र. यामध्ये ज्या जमिनीवर पक्क्या मालाची दैनंदिन विक्री होते अशा क्षेत्राला व्यापारी क्षेत्र म्हणून ओळखले जात असते. आणि हे व्यापारी क्षेत्र जे आहे हे निवासी क्षेत्रात देखील आढळताना आपल्याला दिसून येते. आणि यामध्ये काही वेळेला विविध प्रकारचा जो माल आहे हा एकाच ठिकाणी मिळतो आणि त्या क्षेत्राला केंद्रीय व्यापारी क्षेत्र म्हणून देखील ओळखले जात असते. आणि हे क्षेत्र देखील पक्के बांधकाम केलेले क्षेत्र असते आणि विविध प्रकारची दुकाने, आस्थापने, व्यापारी केंद्र, मॉल्स यासाठी ही जमीन वापरली जात असते. येथे अनेक लोकांना रोजगार आणि व्यवसायाची संधी उपलब्ध होत असते, म्हणून याला व्यापारी क्षेत्र म्हणून ओळखले जात असते. यानंतरचा सातवा प्रकार आहे रेखांकित किंवा सीमांकित भूखंड. हे जे भूखंड आहे हे भूखंड मोकळे भूखंड असतात आणि यांचा वापर इमारतींच्या बांधकामांसाठी केला जात असतो. आणि यांनी जे व्यापलेले क्षेत्र आहे हे क्षेत्र नागरी क्षेत्राच्या सीमेवर आढळते किंवा सीमावर्ती भागात आढळताना आपल्याला दिसून येते. काही वेळेला हे शहराच्या अंतर्गत भागात राखीव देखील असलेले आपल्याला दिसून येते. आणि यांनी जे रेखांकित किंवा सीमांकित भूखंड हे कृषी जमिनीवर अतिक्रमण करताना आपल्याला दिसून येतात. कृषी जमिनीचा भाग यांनी व्यापलेला आपल्याला दिसून येतो. नागरी भूमी उपयोजनाचा शेवटचा आणि आठवा प्रकार आहे संमिश्र भूमी उपयोजन. संमिश्र भूमी उपयोजन म्हणजे काय, तर एकाच प्रदेशातील भूमीचा वापर वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यांसाठी केला जातो, याला संमिश्र उपयोजन असे म्हणत असतात. काळाच्या ओघात शहरांतील किंवा नागरी भागातील जमिनीचा जर विचार केला तर विशिष्ट कारणांसाठीच या जमिनीचा वापर केला जाईल असे होणार नाही, तर त्या ठिकाणी जे लोक राहत असतात या लोकांच्या सोयीनुसार एकाच विस्तृत क्षेत्रावर विविध उद्योगधंदे, त्याचबरोबर व्यवसाय किंवा निवासाच्या सोयी या गोष्टी त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येतील आणि यातूनच आपल्याला संमिश्र भूमी उपयोजन झालेले निदर्शनास येत असते. मग यामध्ये या प्रदेशामध्ये निवासी क्षेत्र असतील, व्यापारी क्षेत्र असतील, औद्योगिक क्षेत्र असतील, त्याचबरोबर दुकाने, शाळा, महाविद्यालये, रुग्णालये अशा विविध गोष्टी या एकमेकांजवळ आढळून येत असतात. म्हणून या प्रदेशाने व्यापलेल्या भूमीला आपण संमिश्र भूमी असे म्हणत असतो.
आता आपण भूमी आच्छादन व भूमी उपयोजन या संकल्पना समजून घेणार आहोत. भूमी उपयोजन हा घटक अभ्यासत असताना पाठ्यपुस्तकामध्ये या दोन संकल्पना किंवा हे दोन शब्द आपल्याला खूप वेळा दिलेले आहेत. या दोन शब्दांचा जर विचार केला तर बहुतेक वेळा वरील दोन्ही शब्द समान अर्थाने वापरले जातात, परंतु दोन्ही शब्दांचा अर्थ हा भिन्न आहे. दोन्हीमध्ये फरक असलेला आपल्याला दिसून येतो. तर हा फरक कशा पद्धतीने आहे हा आपण आता बघणार आहोत. तर भूमी आच्छादन आणि भूमी उपयोजन यांमधील फरक आपण आता बघणार आहोत. त्यातला पहिला फरक आहे ते म्हणजे जमिनीवर आढळणाऱ्या प्राकृतिक किंवा नैसर्गिक घटकांना भूमी आच्छादन असे म्हणत असतात. म्हणजे जमिनीवर जे प्राकृतिक आणि नैसर्गिक घटक आहेत त्यांना आपण काय म्हणत असतो? भूमी आच्छादन असे म्हणत असतो. भूमी उपयोजन म्हणजे काय? तर मानवी हस्तक्षेपामुळे भूमी आच्छादनात किंवा वापर पद्धतीत झालेला बदल म्हणजे भूमी उपयोजन. भूमी आच्छादनामध्ये मानवी हस्तक्षेपामुळे किंवा त्याच्या वापर पद्धतीमुळे बदल होतो, त्याला आपण भूमी उपयोजन असे म्हणत असतो. तर भूमी आच्छादनाची जर उदाहरणं द्यायची झाली तर त्यात आपण सांगू शकतो की पर्वत असतील, पठारे, दऱ्या, नद्या, सरोवरे, वनक्षेत्र, गवताळ प्रदेश इत्यादी जे प्राकृतिक आणि नैसर्गिक घटक आहे हे भूमी आच्छादनाचे उदाहरणे आपल्याला दिसून येतात. तर भूमी उपयोजनामध्ये आपण शेती, उद्योग, व्यापार, वाहतूक, निवास, मनोरंजन इत्यादी जे घटक आहे हे मानव आपले जीवनमान सुधारण्यासाठी यामध्ये आपल्या पद्धतीने यांचा वापर करताना दिसून येतो. त्यामुळे ही भूमी उपयोजनाची उदाहरणे असलेली आपल्याला दिसून येतात. तिसरा फरक आहे तो म्हणजे भूमी आच्छादन हे प्राकृतिक घटकांशी निगडीत आहे, तर भूमी उपयोजन हे भूमीच्या गुणधर्माशी निगडीत असलेले दिसून येते. तर अशा पद्धतीने भूमी आच्छादन आणि भूमी उपयोजन हे समान अर्थाने वापरले जरी जात असतील तरी या दोन शब्दांमध्ये फरक असलेला दिसून येतो. यापुढील मुद्दा आपण अभ्यासणार आहोत तो म्हणजे ग्रामीण नागरी झालर क्षेत्र. ग्रामीण नागरी झालर क्षेत्र म्हणजे काय? तर ग्रामीण व नागरी क्षेत्रामधील जी जमीन आहे, जी भूमी आहे, यालाच ग्रामीण नागरी झालर क्षेत्र म्हणून ओळखले जात असते. या ग्रामीण नागरी झालर क्षेत्राची काही वैशिष्ट्ये पडतात, ती वैशिष्ट्ये आता आपण बघणार आहोत. त्यापैकी पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हे जे ग्रामीण व नागरी झालर क्षेत्र आहे या क्षेत्रात ग्रामीण व नागरी अशी दोन्ही वैशिष्ट्ये आढळताना आपल्याला दिसून येतात.
हे क्षेत्र वेगळे नसून या दोहोंमधील संक्रमण क्षेत्र असलेले आपल्याला दिसून येते. या क्षेत्राची सरमिसळ दोन्ही बाजूनी झालेली दिसून येते. ग्रामीण व नागरी झालर क्षेत्रातून अनेक नागरिक शहराच्या मध्यवर्ती भागांकडे त्यांच्या कार्यालयात किंवा आर्थिक संस्थांमध्ये कामासाठी येतात. यासाठी ते आपल्या स्वतःच्या वाहनांचा वापर प्रवासासाठी करताना आपल्याला दिसून येतात. हे सर्व होत असतानाच ज्यावेळेस नागरी भागाच्या विकासाबरोबर विस्तारही वाढत असतो, त्यावेळेस याला नागरी प्रसरण असे म्हणत असतात. ग्रामीण नागरी झालर क्षेत्रात ग्रामीण व नागरी असे दोन्ही प्रकारचे भूमी उपयोजन आढळताना आपल्याला दिसून येते. झालर क्षेत्राचा जर विचार केला तर झालर क्षेत्राची रचना ही खूप गुंतागुंतीची असलेली आपल्याला दिसून येते. या भागात दोन्ही प्रकारच्या प्रशासकीय सेवा आढळताना आपल्याला दिसून येतात. काही ठिकाणी ग्रामपंचायत आपली प्रशासकीय सेवा देत असते, तर काही ठिकाणी नगरपालिका आपली प्रशासकीय सेवा देताना दिसून येते. परिणामी झालर क्षेत्राजवळील जे नागरिक क्षेत्र आहे ही स्वतःची ओळख घालून बसत असताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर प्रत्यक्षात ही नगरे मोठ्या शहरात विलीन होताना दिसून येतात आणि ते मोठ्या शहराच्या भौगोलिक प्रदेशाचा एक भाग बनत असताना आपल्याला दिसून येतात. झालर क्षेत्रातील ग्रामीण भागातही काही प्रमाणात विविधता आढळताना आपल्याला दिसून येते. शेतीसाठी वापरात असलेली जमीन ही निवासी क्षेत्रात किंवा औद्योगिक क्षेत्रात परिवर्तित होताना आपल्याला दिसून येते. काही वेळेस पूर्णतः ग्रामीण भाग तसाच राहून तो भाग शहराशी केवळ नागरिकांच्या राहण्यासाठी व शहरात रोजच्या प्रवासासाठी वापरला जात असतो. नागरी झालर क्षेत्राच्या पुढे ग्रामीण झालर क्षेत्र असते. या भागातील ग्रामीण भाग काही प्रमाणातच नागरिकांचे संक्रमित झालेला आढळून येतो. यानंतरचा पुढील मुद्दा आपण अभ्यासणार आहोत ते म्हणजे उपनगरे. उपनगरे म्हणजे काय, तर जी मोठमोठी महानगरे आहेत या महानगरांच्या सीमांवर लहान आकारांची नगरे, त्याचबरोबर लहान किंवा मोठी शहरे असतात. अशा नागरी क्षेत्रांना उपनगरे असे म्हणत असतात. तर याची जर उदाहरणे बघायची झाली तर जे मुंबई हे महानगर आहे, ह्या मुंबई महानगराच्या शेजारी भांडूप असेल, कल्याण असेल, विरार असेल अशी उपनगरे वसलेली आपल्याला दिसत आहेत. ही उपनगरे स्थित आहेत आणि त्यांचा विस्तार होताना आपल्याला दिसून येत आहे. पुणे या महानगराचा जर विचार केला तर पुणे शहराची उपनगरे आहेत वाकड आणि हिंजवडी, त्याचबरोबर कात्रज ही जी उपनगरे आहेत ही उपनगरे वसलेली आपल्याला पुणे या महानगरावर दिसून येतात.
पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरणाच्या शेवटी एक तक्ता दिलेला आहे आणि असं सांगण्यात आलेलं आहे की खालीलपैकी कोणत्या समस्यांना तुमच्या शहर, नगर, ग्रामीण क्षेत्रात सामोरे जावे लागते ते सांगा. हा तक्ता खाली दिलेला आहे. या तक्त्यामध्ये अनुक्रमांक देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर समस्यांचे प्रकार हे आपल्याला तक्त्यामध्ये दिलेले आहेत आणि समस्यांच्या प्रकारानुसार कोणते प्रश्न उद्भवू शकतात हे आपल्याला दर्शवायचे आहे. तर पहिली जी समस्या आहे आर्थिक समस्या. आर्थिक समस्या निर्माण झाल्यानंतर कोणते प्रश्न निर्माण होऊ शकतात हे आपण आता बघणार आहोत. आर्थिक समस्येमुळे घरे व जमिनी यांच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. त्याचबरोबर बेकारीमध्ये देखील वाढ होताना आपल्याला दिसून येईल. दुसरी समस्या आहे ती म्हणजे सामाजिक समस्या. सामाजिक समस्येमुळे भाषा असेल, धर्म असेल, प्रदेश इत्यादीनुसार मतभेद निर्माण होऊ शकतात. तिसरी समस्या आहे सांस्कृतिक समस्या. यांमुळे चालीरीती, परंपरा यानुसार मतभेद निर्माण होऊ शकतात. चौथी समस्या आहे ती म्हणजे पर्यावरणीय समस्या. हे पर्यावरणीय समस्येमुळे प्रदूषण, कचरा, सांडपाणी विल्हेवाट, त्याचबरोबर दुष्काळ, साथीचे रोग इत्यादी समस्या निर्माण होऊ शकतात. पाचवी समस्या आहे पायाभूत सोयीसुविधा. यांमध्ये आपण सांगू शकतो की सार्वजनिक सोयींवर अतिरिक्त ताण निर्माण होऊ शकतो किंवा त्यांची कमतरता भासू शकते. सहावी समस्या आहे ती म्हणजे शासकीय व प्रशासकीय. यांमध्ये आपण सांगू शकतो की कार्यालयांमध्ये अतिरिक्त गर्दी निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे ताण वाढू शकतो. सातवी समस्या आहे इतर. इतर समस्यांमध्ये आपण सांगू शकतो की अतिगर्दी होणे, त्याचबरोबर झोपडपट्ट्यांमध्ये वाढ होणे, पाणी टंचाई, पाण्याची समस्या, आर्थिक विषमता आणि गुन्हेगारीमध्ये वाढ अशा प्रकारे इतर समस्यांमध्ये आपण प्रश्न निर्माण होऊ शकतात असे सांगू शकतो. अशा पद्धतीने आपण तक्ता पूर्ण केलेला आहे. अशा प्रकारे प्रकरण क्रमांक 3 मानवी वस्ती व भूमी उपयोजन हे अभ्यासत असताना आपण मानवी वस्त्यांची निर्मिती कशा पद्धतीने होते, त्याचबरोबर मानवी वस्त्यांचे काही प्रकार, त्याचबरोबर भूमी उपयोजन व भूमी उपयोजनाचे प्रकार, त्यामध्ये ग्रामीण भूमी उपयोजन व नागरी भूमी उपयोजन या घटकांचा अभ्यास केला आणि आज या ठिकाणी आपले प्रकरण क्रमांक 3 मानवी वस्ती व भूमी उपयोजन हे संपलेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.